बदलापूर घटनेच्या निषेधार्थ पालघर जिल्ह्यातील मोखाड्यात देखील महाविकास आघाडीकडून भर पावसात निदर्शने करण्यात आली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांच्या नेतृत्वात काळ्या फिती लावून मोखाडा चौकात भर पावसात हे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्यात कायदा सुव्यवस्था राखण्यात महायुती सरकारला अपयश येत असल्याचा आरोप आमदार सुनील भुसारा यांनी केला. तसेच महाविकास आघाडी सरकारच्या काळात महिला अत्याचार वाढल्याचा आरोप देखील भुसारा यांनी केला.
आज सर्व कार्यकर्त्यांनी आंदोलन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केलंय. सर्व तालुक्यांमध्ये आज आहे. आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी येऊन आंदोलनाला जी दिशा दिली, महाविकास आघाडी म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि अशा ज्या घटना आहेत त्या घटनांचा निषेध करून आपण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये या घटना होणार नाहीत याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपली जी जबाबदारी आहे, आपल्या इथल्या माय माय बहिणी सुरक्षित राहाव्यात, त्यांना चांगली सुरक्षा मिळावी, कुठलाही वाईट प्रकार घडू नये असा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, फक्त हे आंदोलन नाही तर या आंदोलनाच्या माध्यमातून आपलं लक्ष हे गावपाड्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, वाडी वस्तीमध्ये, शहरातल्या प्रत्येक भागामध्ये असलं पाहिजे असं आवाहन या निमित्ताने करतो. आणि महाविकास आघाडी म्हणून आपली जबाबदारी आहे की या राज्यातल्या सर्वसामान्य शेतकरी शेतकऱ्याला, गोरगरिबाला, कष्टकऱ्याला, कामगाराला, आपल्या माता भगिनींना, महिलांना सुरक्षित वातावरण या राज्यामध्ये होईल असा प्रयत्न आपण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये केला पाहिजे. आपण सर्वजण आलात, आपणा सर्वांचे महाविकास आघाडीच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आपल्या नेत्यांनी दिलेलं आवाहन सकाळी दहा ते अकराच्या वेळेमध्ये जे आंदोलन आपल्याला करायचं होतं आपण ते पार पाडलंय. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.